हॅलो फ्रेंड्स, हे बघा माऊ कशी खेळते. हे बघा पलंगवर चढली माऊ, पलंगवरती बघा. नाच, डान्स कर. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. हो हट. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. उदी मारली डायरेक्ट माऊन पलंग वरून खाले. हे बघा किती बदमाश झाली ते. पडली ना दीदी तू तर दातच पडतील ते खाले. इकडे काय हॅलो कर सगळ्यांना. आय माऊ हॅलो म्हण, हॅलो हॅलो फ्रेंड्स, हॅलो कर बेटा सगळ्यांनी कर. पडशील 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 ना मम्मा, असं नाही करू ना मम्मा. हॅलो ओ मम्मी, हॅलो म्हण mummy, hello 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 hello. हे बघ कशी बनपणा करते माऊ, नुसतं खेळते इकडच्या तिकडे, नुसतं कुद्या मारते ती. हे बघ किती बन झालेले, बदमाश झाली ते. हे बघा डान्स कर, डान्स कर, डान्स कर, डान्स कर. गुलाबी साडीवर डान्स कर. गुलाबी साडी, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते. चांगली करणं, चांगली चांगली बस. थांब, चादर अटकली त्या पायात. थांब थांब, इकडे इकडे माझ्याजवळ ये, माझ्याजवळ. थांब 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 थांब, ते पाय काढ. हा चाल चाल. हा, आता डान्स कर. अरे पडशील ना. आता उभी राह, उभी राह आता. हा, राह उभी, डान्स कर आता. चांगली उभी राह. अरे असं नाही, मटकून आहे ना. उभी राह चांगली. हा आता डान्स कर. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी. हा डान्स कर, डान्स कर, डान्स कर, उभी आहे. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझ्या कर. हॅलो कर सर्वांले, हाय हाय कर. इकडे इकडे, मारू नये, मारू नये बेटा, लागीन त्याले, लागीन, मारू नये मम्मा. अय पिलू कशी लाड करते.
खूप बदमाश झाली माऊ, खूप बदमाश झाली, खूप बदमाश झाली माऊ. लाड करते. माऊ अटी पलंगवर चढली होती म्हणून व्हिडिओ काढला. आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. माऊ कशी खेळते दाखवलं मी ना, छोटा व्हिडिओ केला. माऊ पण करते. हाय कर बेटा, हाय हाय कर, हाय. व्हिडिओ आवडला, चल बोल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय बाय, भेटू असं छोट्या व्हिडिओमध्ये.